तरी विचार करत होतो.
काय विचार करत आहेस?
काय तुम्ही देव पाहिला आहे का?
हा खूप कठीण प्रश्न आहे. या प्रश्नाचे उत्तर शोधण्यासाठी तू खूप गंभीर आहेस आणि खूप अ, या प्रश्नाचे उत्तर शोधण्यासाठी अ, तू दक्षिणेश्वर येथील रामकृष्ण परमहंस यांच्याकडे जा. ते तुला देवाबद्दल सांगू शकतात.
आपल्या शिक्षकांचा
गा मुला गा, का थांबलास?
मी नरेंद्र. नमस्कार महात्मन, मी तुम्हाला एक प्रश्न विचारू इच्छितो.
विचार नरेंद्र, काय प्रश्न आहे तुझा?
काय तुम्ही देव पाहिला आहे का?
हा, देव मी पाहिला आहे. ज्या पद्धतीने मी तुला पाहतोय, ज्या पद्धतीने मी तुझ्याशी बोलतोय, या भावनेने, निष्ठेने, श्रद्धेने जर तुम्ही देवाची पूजा केली तर तूही देवाला पाहू शकतोस.
महात्मन, कृपया मला तुमचा शिष्य म्हणून स्वीकारा.
ज्या मी तुला माझ्या पहिल्या नजरेतच माझा शिष्य म्हणून स्वीकारला आहे नरेंद्र.
मानतो मी वि- ईश्वराला मानतो आणि अ, गरीब गरजू व्यक्तींना मदत करण्यावर माझा विश्वास आहे आणि हे माझे कर्तव्य देखील आहे. आता मला पूर्ण देश देशाचा प्रवास केला पाहिजे आणि लोकांना जागृत केले पाहिजे.
रामकृष्ण याचा शोध घेत घेत स्वामी विवेकानंद निघाले, संपूर्ण भारत भ्रमण करत निघाले आणि या भारत यात्रेच्या दरम्यान ते खेतडी या ठिकाणी पोहोचले. तिथं आल्यानंतर तिथल्या स्टेशनवर स्वामीजी तीन दिवस सतत ध्यान करत बसलेले होते आणि मग पुढे काय घडलं बघा.
नमस्कार महाराज, तुम्ही इथे आल्यापासून लोकांशी बोलत आहात. तुम्हाला थकवा जाणवत नाही का?
कोण आहेस तू?
महाराज, मी महाराष्ट्रामध्ये चांगले काम करणार आहे.
अरे वा, तू तर खूपच उत्तम काम करतोस. देव तुला आशीर्वाद देवो.
महाराज, मग गेल्या तीन दिवसापासून काही खाल्ले खाल्लं पिलेले नाही, ते पाहून मला खूप वाईट वाटत आहे.
तर तू मला खायला आणून देशील का?
महाराज, मी मोची आहे. माझ्या घरी बनवलेल्या भाकरी मी तुम्हाला कसं काय आणून देऊ शकतो? तुमची इच्छा असेल तर माझ्या घरी जे काही धान्य असेल ते मी तुम्हाला आणून देतो.
अरे नको नको, तुझ्या घरी जी भाजी भाकरी बनलेली आहे तीच मला आणून दे, ती मी आनंदाने खाईन.
महाराज, माझ्या घरी बनलेली भाकरी तुम्ही खालात हे जर खेत खेतडीच्या राजाला कळाले तर ते मला फार मोठी कठोर शिक्षा करतील.
करू दे शिक्षा, जर ती शिक्षा तुला केली तर ती शिक्षा मी सहन करेन.
नाही नाही महाराज, तुम्ही नाही नाही महाराज, तुम्ही जर माझ्या घरचे जेवण जेवण खाल्ले हे जर लोकांना समजले तर ते तुमच्याशी कोणीही बोलणार बोलणार नाही. ते राहू द्या महाराज.
अरे ते तर खूपच चांगले आहे, मला बोलण्याची आवश्यकता पण पडणार नाही आणि मी थोडा आराम पण करेन. तू फक्त मला खायला दे. माझ्या शेजारी बस. वा, काय उत्तम चव आहे. तू मला माझ्या आईची आठवण करून दिलीस.
महाराज महाराज, आजपर्यंत माझ्याशी इतकं चांगलं कोणीही बोललं नाही. तुम्ही खरंच महान आहात महाराज.
अरे जो दुसऱ्यांबद्दल चांगले विचार करतो तोच महान असतो आणि अशा प्रकारे तू माझ्याहूनही महान आहेस.
अजित सिंह. आता प्रश्न पडला असेल की हा खेतडी म्हणजे काय, तर राजस्थानामध्ये हे एक छोटंसं गाव आहे आणि या गावाची निर्मिती कशी झाली त्याचा एक थोडासा इतिहास सांगते मी. राजा खेतडीचे राजा अजित सिंह यांचे आजोबा जेव्हा फिरत फिरत होते त्यावेळेला त्यांना त्या ठिकाणी अतिशय दाट झाडी दिसली आणि त्यांनी असा विचार केला की प्राण्यांना या ठिकाणी चरण्यासाठीची जागा चांगली असेल आणि त्यांची सोय होईल, आणि म्हणून त्यांनी ते जंगल आरक्षित केलं आणि आपले सगळे प्राणी त्यांनी त्या ठिकाणी त्यांच्या उपजीविकेसाठी सोडले. आणि अशा पद्धतीनं हळूहळू तिथं गाव गाव आणि गावाचं राज्य तयार झालं. आणि नंतर राजा अजित सिंहांनी आपला पराक्रम करून खेतडीला खूप विकसित केलं. आज राजस्थानमध्ये असणारे हे गाव तांब्यांच्या खाणीसाठी जगप्रसिद्ध आहे. आणि याच खेतडीच्या राजांना हा रेल्वे स्टेशनवर घडलेला प्रकार कळला आणि त्यांनी स्वामी विवेकानंदांना ते भेटायला गेले आणि त्यांची नंतर खूप चांगली मैत्री झाली. तर ही मैत्री कशी झाली त्याचं एक उत्तम उदाहरण एका छोट्या प्रसंगातून या ठिकाणी मुली आपल्यासमोर सादर करतील.
आपल्यासारख्या लोकांना आपण अ, दगड, धातू किंवा मातू मातीच्या मूर्तीची पूजा करू शकत नाही. म्हणून आम्ही समजतो की जे लोक मूर्तीची पूजा करतात ते मूर्ख असतात.
कोणी मला ते चित्र काढून देऊ शकते का? धन्यवाद. उठा दिवाणजी.
हे चित्र कोणाचे आहे?
महाराजांचे.
तर तुम्ही या चित्रावर थुंका. घाबरू नका, थुंका.
स्वामीजी, तुम्ही काय म्हणत आहात? हे चित्र महाराजांचे आहे आणि तुम्ही आम्हाला यांच्यावर थुकायला सांगत आहात?
चित्रात महाराजांचे फक्त प्रतिमा आहे. महाराज आपल्यासमोर बसले आहेत. या चित्रात त्यांचं हाड, मांस, रक्त तर नाही ना? मग थुंकायला काय फरक पडतो?
स्वामीजी, इतके लज्जास्पद.